सोशल मीडियावर बरेच यूट्यूबर एका बाजरीचा व्हिडिओ टाकतायत आणि त्याला सांगतायत की आमचा हातभर त्याला कणीस आलेलं आहे बाजरीचं आणि फार मोठं उत्पादन येतं आहे आणि त्याला तुर्की बाजरीचा वाण म्हणतात, तुर्की तुर्कस्तानमधून आणलेला बा बाजरीचा वाण म्हणतात आणि क कणीस फार लांब लचक दिसतंय आणि उत्पादन पण येतं आहे. तर हा दा जे दावा करतात उत्पादनाचा तो खरा आहे की खोटा आहे याची शहानिशा आपण आज करणार आहोत. आणि ती शहानिशा जनरल माणसाकडून नाही तर एका ब्रीडर माणसाकडून, म्हणजे जे नवीन नवीन जाती काढतात शेतीमधल्या वेगवेगळ्या पिकाची, त्या ब्रीडरकडूनच आपण हा दावा किती खरा आहे किंवा खोटा आहे याचीच आपण माहिती घेणार आहोत.
मी I S Halkude, general manager R N D, Nirmal seeds, Pachora.
माझ्या डोक्यामध्ये बऱ्याच दिवसापासून होतं की जी सोशल मीडियावर लोक लांब कणसाचा व्हिडिओ टाकतात बाजरीचा आणि उत्पादन खूप आलं आहे असं म्हणतात, त्यामुळं आम्ही खास जे ब्रीडर आहेत त्यांच्याकडून ती माहिती घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. यामध्ये कुठल्याही एखाद्या विशिष्ट कंपनीचा प्रचार किंवा प्रसिद्धी करण्याचा अजिबात हेतू नाही. फक्त लोकांच्या डोक्यामध्ये जे आहे की लांब कणीस असलं की बाजरीमध्ये उत्पादन जास्त येतं, हा दावा जो आहे तो खरा आहे की खोटा आहे हाच आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आता ही कित कितपत खरं आहे की ही जी लांब कणीस आहे तुर्कीचं आणि त्यामुळं उत्पादनामध्ये खूप वाढ होते, काय खरं खोटं काय आहे?
सर ॲक्च्युली हे वाण जे आहे तर लांब कणीस आहे, पण आता याचं फुटवा संख्या जर बघितलं तर कमी असते, फक्त हां फुटवा कमी असतं आणि दाणे पूर्ण भरलं जात नाही.
हां हां फुटवा कम असतो. हां हां
दाणे हा साईज पण लहान पडतो आणि पूर्ण शेंड्यापर्यंत दाणे भरत नाहीत आणि वरून खालीपर्यंत दाणे भरत असताना पावडर संख्या जर कमी पडले तर मध्ये मध्ये कमी दाणे भरतात.
हां बर हां बर
ॲक्च्युली बेसिकली हा ब्लड आफ्रिकन ब्लड आहे आणि याला टोगो ब्लड म्हणतो आपण त्याला.
बर हां हां
असं आता आपल्या भारतामध्ये इक्रिसॅट जे संस्था आहे भारतामध्ये हैदराबादला, तिथं मोठ्या प्रमाणात असं जिनोटाईप बघायला मिळतात.
हां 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 हां
आम्हाला संशोधकांना तिथं इन्व्हायटेशन करतात, बघून घ्या, सिलेक्शन करून घ्या, नवीन करता येते का.
हां हं,
आपण जाणून बुजून त्या व्हरायटी इंडियामध्ये सुटेबिलिटी येत नाही, उत्पन्न देत नाही, म्हणून असे म्हटलं आपण शक्यतो सिलेक्ट करत नाहीत.
हं, हं,
तसे मटेरियलसुद्धा ब्रिडिंगमध्ये वापरलं जात नाही, कारण याच्यावर उत्पन्न येणार नाही.
हं, हं,
त्यामुळे शेतकऱ्यांना असं काही गैरसमज झाले असेल, पण कोणीतरी एक जण शेतकरी लावले असेल, आले असतील, उत्पन्न दाखवले असतील, त्याच्यात काहीतरी सीड विकण्याचा किंवा बिझनेस करण्याचा उद्देश फार्मरचा असेल, त्यामुळं असं काही शेतकऱ्यांनी ह्या अशा गोष्टीसाठी बळी पडू नये.
हां हं, हां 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 बर
आणि बरेच मोठे मोठे एम एन सी कंपनी आहेत, पायोनियर आहे, धान्य आहे, निर्मल आहे, अशा बरेच कंपनीचे हायब्रिड मार्केटमध्ये आहेत, उत्पादन देणारे जाती आहेत, ते वापर करावा.
हां हां
अशा गोष्टीसाठी मार्केटने शेतकऱ्यांमध्ये बळी पडू नये. हां,
म्हणजे सोशल मीडियावर लोक ते टाकतात त्याला बळी पडू नये.
बळी पडू नये,
आता तुम्ही सांगितलं की ह्याच्यामध्ये एकतर पूर्ण कणसमध्ये दाणे भरत नाहीत, असे मध्ये मध्ये गॅप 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 असतात आणि त्याचे दाणे
दाणे भरत नाही आणि दाणे साईज गॅपे पण येतं आणि साईज पण, दाणे साईज पण बारीक पडतो.
पण ते कमी का भरतात असं म्हणतो मी?
त्याच्यामध्ये पूर्ण सेंटरमध्ये पोलिनेशन जे इफेक्ट असतो सर, खालून वरपर्यंत परागसिंचन असते, त्यावेळी वेळेवर जर नाही झाले, आयसोलेशन जर वेळेवर नाही भेटले नाही तर दाणे भरण्याचे प्रमाण कमी असतं.
परागसिंचन. हां हां
आणि शक्यतो बघितलं तर एवढे जर झाडाला जर बघितलं तर एकच फुटवा आहे, खाली फुटवेच नाही आहे.
हां हां हां
मग शेतकऱ्यांना फुटवे जर नसतील तर उत्पन्न काय बसणार आहे?
हां म्हणजे फुटवे जास्त आले बाजरीला की तुम्हाला कणसाचं पण संख्या वाढते आणि उत्पादन वाढतं.
फुट फुटवे पाहिजे, कणसाची पण संख्या वाढते, उत्पादन वाढतं.
ही भराटी उंच वाढलेली दिसते, टिलरिंग कमी आहे.
हो,
आणि रोगकिडीला कसं आहे?
सर, हे वाहन जे असतात ते मोस्टली आपण डाउनी मिल्डू म्हणतो आपण त्याला, हे मराठीमध्ये गोसावी म्हणतो.
गोसावी.
गोसावीला बळी ससेप्टेबल आहे आणि ब्लास्टला पण ससेप्टेबल आहे. आणि उंच वाढल्यामुळे वादळ आपले जे क्ला फ्लक्च्युएटिंग क्लायमॅटिक कंडिशन असतील त्याच्यामध्ये लॉजिंग पण पूर्ण होतात, खाली झोपून जाते.
हां, म्हणजे खाली झोपते ती, झोपून जाते.
झोपले की मग तुमचं सगळं यील्ड क्वालिटी पण जे आहे मिळणार आहे ते पण मिळणार. मित्र हो, तुर्की बाजरी आणि भारतीय बाजरीमध्ये फरक सांगताना दाणे भरलेला प्रकार जर बघितला तर तुम्हाला दाखवून देतो आज कणसा वगैरे. हे तुर्की बाजरीचं कणीस आहे, लांब आहे आणि आपण बघताना जर तुम्हाला वाटलं दिसतंय की खालीच्या बाजूला पूर्ण हा दाणे कमी भरलेले आहेत, मोकळं आहेत. सेंटरमध्ये सुद्धा असं घट्टपणा नाही आहे, विरळ विरळ दाणे भरले आहेत आणि शेंड्यामध्ये पूर्ण न भरलेले कणसं आहेत. आणि तेच कम्पेअरमध्ये आपले भारतीयातले महाराष्ट्रातले आपले जे बाजरीचं बघितलं, यांची कणसाची लांबी पण आहे, पूर्ण घट्ट कणीस आहे, खालून वरपर्यंत पूर्ण शेंड्यापर्यंत दाणे भरलेले आहेत. आणि उत्पन्नात जर म्हटलं याला तीन ते चार फुटवे येतात आणि ह्या वाणाला तुर्की बाजरीला फुटवे येत नाही. त्यामुळे उत्पन्नासाठी तुम्हाला विचार केला तर एकरी तुमचं पाच ते सहा क्विंटलच येऊ शकतो. याचा आज मार्केटमध्ये हायब्रिड बाजरीचे उत्पन्न असेल तर जवळजवळ पंधरा सोळा क्विंटल एकरी उत्पन्न शेतकऱ्यांना उत्पन्न येतो. रबी आणि समरमध्ये विचारला तर बाजरीचं पर पेरा पण खरीपमध्ये कमी झालेले आहेत, पण हे समरमध्ये लागवडीसाठी योग्य नाही.
हां, नाही, कारण वारे असते त्यावेळेस.
उन्हाळीसाठी लागवड करू शकत नाही, वारा असते आणि त्यावेळी दाणे पण भरत नाही, कारण हीटमध्ये सेटिंग होणारे व्हरायटी जाती वेगळे असतात, पावसाळी व्हरायटी दाणे वेगळे असतात.
हां, बरं,
त्यामुळे तो कोल्डमध्ये किंवा उन्हाळ्यात सुद्धा हा दाणे भरत नाही, त्या बदलते आणि हे उन्हाळीसाठी येणार नाही आणि थंडीमध्ये पण दाणे भरत नाहीत.
म्हणजे सीझन वाईज व्हरायटी बदलते. हां, उन्हाळ्यासाठी येणार नाही, थंडीमध्ये दाणे भरत नाही.
नाही, फक्त पावसाळी येते, पण पावसाळी एवढं उंच वाढते, वादळ वारा जर आले तर पूर्ण खाली कोळपते.
हां हां, बरं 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 बरं.
हे पण एक त्याच्यामध्ये ड्रॉबॅक आहे.
तर आम्ही जळगाव गेलो होतो, येताना आम्हाला तुर्की बाजरी दिसली, एका शेतकऱ्याने लावलेली होती, एक एकरवर होती ती. त्याला विचारलं आम्ही की कसं काय, त्यांनी चांगलं सांगितलं, पण उत्पन्न त्याला पाहिजे तसं आलेलं नाही. एक सात ते आठ क्विंटल उत्पन्न आलं आणि बाकीची जे बाजरी लावली मार्केटमधून तर पंधरा ते वीस क्विंटलपर्यंत जाते चांगली जर जमीन असली तर. आणि पडलेली होती,
कशामुळे पडलेली होती?
हवा आणि उंच जास्त वाढते, पडलेली होती सगळी.
हां, हवेने झोपली होती का? उंच वाढल्यामुळे पडली होती. आणि दाणे कणीस कसं घट
बारीक राहतं आणि कणीस लांब दिसतं, पण पूर्ण असं भरलेलं राहत नाही, नरम राहतं, दाबलं जात नाही, तो दाबलं जातं असं कॉम्पॅक्ट नाही राहत, कडक नाही राहत.
नरम. बरं.